चल आता भाजी बी टाकली, आता पोळ्या केल्या की झालं. सविता, तू काय करतो सविता तिचा? जाय जाय आराम कर तू. नाही आई, मला काही गमून नाही राहिले का की आता. आणा मी टाकतो पोळ्या. सविता, तू आईनं जर पाहिलं ना मलाच म्हणेन सुनीला धंदा करायला लावून राहिली सासू. नाही नाही, जाय सविता, तू आराम कर. आई, कोणाचं काही करायला लागत नाही आई, झोपून झोपून थकली आई मी आता. आणा मी पोळ्या करतो, तुम्ही लेकराला आणायला जा. चल बरं सविता, तू चल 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 लवकर, तू आराम कर. तू तब्येत चांगली झाली की कामं करणंच आहेत तुले, मग लवकर कामी बसू. चल तू आता आराम कर. थांब, राजाची तयार झाली काय पाहतो. भात एक पोळी टाकली की त्याला ताट वाढून देतो मी. राजाजी माझ्यासोबत बोलून नाही राहिले, काय झालं तर? असं नाही म्हणत नवरा. चल सविता, तुले चांगल्या दवाखान्यात घेऊन जातो. लोकांचे नवरे पाय नवई येते आपल्याला. माय माय सविता, काय होय सविता, तू काय करायला तुली पाशी? ते तोंडाच्या अंगावर व्हायला आली काय? मला माहित आहे त्या सासूनं कुरकुर केलं असेल, तुला काही रावल्या नाही गेलं म्हणून तू आली. सविता चल तिकडे चल. त्या सासूले मी चांगलीच वैयक्तो सविता, आणि तुला सांगितलं ना अजिबात तू कोणाच्या म्हटलं नाही ऐकायचं नाही म्हणून. चल. आई, माझी सासू चांगलीच आहे आई, तू माझ्या सासूबद्दल काही काही बोलू नको बरं आई. माझ्या घरी राहतो का नाही चांगल्या ना राय आई, भांडणं करू नको. सविता, मी तुझ्याकडे भांडणं करू राहिली काय? मी तर तुझे भलं करायसाठी आली आणि तू मलाच म्हणून राहिली काय? त्या सासूची शिकून वही हे बरोबर आहे. सविता कोण अशी बोलून राहिली मला माहीत आहे ना. थांब आता शांताबाईला दोन गोष्टी सांगा लागतील. उद्या तर म्हणा मीटिंगच आहे, मग मग तर पानसटच पानसट सगळ्या याच्यात. आई काय म्हटलं तू? काय आहे उद्या? काही नाही काही नाही सविता, उद्या दवाखान्यात जाऊ ना, डॉक्टर शोधतो ना मी. उद्या दवाखान्यात जाते सविता. येतोय तोंड चांगलं नाही झालं पाहिजे काय? ठीक आहे सविता, सरप्राईज आहे त्यासाठी, तुला उद्याच माहीत पडेल आपले सासू कोणत्या रंगाची आहे. तर त्या सासूचं तर सगळं पितळ उघडं पाडतो सविता मी उद्या. मज्जाच आहे. घे म्हणा शांताबाईले आजच्या दिवस मजा करून. आज तर मी काहीच बोलत नाही. चल आता ओवी ओजसले घरी घेऊन येतो, मग राहिलेले कामं करतो. सविताचे मन लागते मग. अरे श्याम, गुड्डी कुठे गेले होते दोघं जण? शांता काकू बाहेर चाललो आम्ही, उद्या आम्हाला लग्नात जा लागते, गिफ्ट आणायसाठी चाललो. शांता काकू उद्या तर मस्त कार्यक्रम आहे. कार्यक्रम? कायचा गुड्डी कार्यक्रम? गुड्डी सांगू नको ना, सगळे सरप्राईज असेल ना. नाही नाही काही नाही काकू, चला येतो आम्ही, दुकानं बंद होतील. ठीक आहे गुड्डी.
गुड्डीनं काय म्हटलं? कार्यक्रम आहे? कायचा कार्यक्रम आहे? इले कोण सांगितलं माझ्या घरी कार्यक्रम आहे म्हणून? जाऊ दे, सवितानं काही बडबड केलं असेल म्हणून तिने माहीत. पुष्पा आहे काय? पुष्पा, पुष्पाची भेटच नाही. पिंकीचा वाढदिवस झाला तेव्हापासून. विचारपूस करतो ना पिंकीले, कोणत्या मैत्रिणी होत्या, काय होत्या. चिंता भल्ला येणं जाणं करून आला नाही याच्या घरी. अ पुष्पा.
आली आली.
शांताबाई लय वेळची आली काय शांताबाई? नाही ना माय, आताच आली ना. ओळी बोजासेच चालली ना आणि आले सुषमाच्या घरी ट्युशनहून. म्हटलं चल पुष्पाच्या घरात तोंड घाला. पुष्पा, मस्त झाला त्या दिवशी कार्यक्रम पिंकीच्या वाढदिवसाचा. शांताबाई, तू केक आणला म्हणून मज्जा आली सगळी. नाही तर पाहिलं की नाही, एवढं मोठं बनवूनही मी पिंकी नाराज झाली होती. का पुष्पा, त्या दिवशी त्या चिंट्यासोबत कोण पोरगी होती होती पिंकीची मैत्रीण आहे काय? जाऊ दे ना शांताबाई, काही टेन्शन नको घेऊ ना. पोरं पोरी बोलतातच आता. तसं नाही पुष्पा, फक्त विचारपूस करून राहिली मी पिंकीची मैत्रीण आहे काय म्हणून. नाही नाही शांता काकू, माझी मैत्रीण नाही ते, ते चिंता दादाचीच मैत्रीण आहे. पिंकी, तुला माहित आहे काय? आई, मला सांगितलं ना चिंता दादानं माझी मैत्रीण आहे म्हणून, म्हणून मी सांगू राहिले शांता काकूले, शांता काकू ती चिंता दादाचीच मैत्रीण आहे. ठीक आहे पिंकी, चल येतो मी. पुष्पा चल, मारतो चक्कर घरा इकडे. हा शांताबाई, उद्या चक्कर माराच लागते ना, नक्की येतो. नाही हिने म्हटलं उद्या येतो. उद्या काय आहे माझ्या घरी? थांब, पुष्पा खोटी नाही बोलत. पुष्पा उद्या येतो. काय आहे पुष्पा उद्या? शांताबाई, उद्याची उद्याच माहीत पडेल. मला सविताबाईंनी सांगितलं शांताबाईला सांगू नको म्हणून. म्हणजे मला माहीत नाही ना पुष्पा, सांगशील? शांताबाई, असेल कोणाचा बड्डे गिड्डे, तुला सरप्राईज पार्टी येशील. राहू दे ना, एका दिवसाची गोष्ट आता. ठीक आहे पुष्पा, ये मग. आई, काय झालं तू कोणाशी फोन राहिली माझ्याकडे? पिंकी, काय सांगितलं चिंत्याची मैत्रीण होय? सांगून देते माझी मैत्रीण आहे म्हणून. तूच तर म्हणताय खोटी बोलू नको, आता तूच खोटं बोलायला लावता का मला? जाय कर अभ्यास कर. लेकरही मोठे बदमाश आहेत. शांताबाई विचारात पाळून दिली. पण काचा कार्यक्रम आहे शांताबाईच्या घरी माहीतच नाही पडलं. सविताबाईंनी सांगितलं सांगू नको कोणाले. बरं झालं मी सांगितलं नाही.
थांब आता, त्याला घरी उद्या फक्त श्यामले. त्याला म्हणतो हीटर घेऊन ये एखादं, नाही तर गिझर लावून घे. हे रोज रोज चूल पेटवायचे कामं मी नाही करणार, नाही तर त्या बायकोला करायला लाव. सविता, काय झालं सविता? कोण एकटी बडबड करून राहिली? बाप्पा, तो डॉक्टरांनी फरक गिरक पडला की काय? मगापासून पण राहिलो मी, बडबड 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 एकटी करून राहिली तू. रोशनीचे बाबा, तुम्हाला बडबड बडबड ऐकू येऊन राहिली, पण हे नाही दिसून आलं डोळ्यानं तुमच्या की मी धंदा काय करून राहिली म्हणून. तुमची सून मस्त गॅसवर स्वयंपाक करते आणि मी चुलीवर पाणी तपवतो, डोळे फोडतो मी. सविता, याला काय डोळे फुटतात काय? दोन चार बटल्या तपवल्या नाही तर. भुलू नको सविता, त्या बापाच्या घरी तू चुलीवर स्वयंपाक करस, अजूनही त्या भावानं गॅस नाही घेतला. मोठी शिकून राहिली मले. रोशनीचे बाबा, सविता, रोशनीचे बाबा बाबा करू नको तू. तुला जे काम सांगितलं ते काम करत जाय तू. कोणत्या बी कामाला तू अडथळा आणत राहतं. ते बिचारी सून दिवसभर धंदा करत राहते आणि तू दिवसभर हिंडत राहतं, म्हणून तुला शिक्षा आहे ते, समजलं? अहो माहिती मला माहित आहे ना, माय नवराच नाही माय ऐकून. बरोबर आहे, म्हणून तर सूनही मले उलटून सुलटून बोलते आणि पोरगा बी ऐकत नाही माय म्हटल्यानं. सगळं या माणसाच्या पायी. पहिलपासून माझ्या बापाच्या घरचा उद्धार करत आला मा नवरा, अजून बी तेच चालू आहे. थांबा म्हणा, माझ्या भावाले नाही बोलावीन आणि तुमची ना सट्टक काढायला या नावाचे सविता नका म्हणू तुम्ही. आता पाणी तापलं का पाहतो आणि स्वतःच घेतो करून आणि तसंच पळू देतो आणि बकेट भर पाणी देतो चुलीत टाकून. करा म्हणा तुम्ही काय करता आता. आज आज संदीपले बरं वाटून राहिलं. मला वाटते संदीपले म्हणा सविता ताईच्या भेटीला जाऊ म्हणून. सविता ताईनं म्हटलं असेल पाय एवढा मोठा ॲक्सिडेंट झाला तरी मनीषा मला पाहायला नाही आली. नाही नाही सविता ताई, मी आज तुले कोणाही हालतीत भेटायला येतो. संदीपनं नाही म्हटलं आईला घेऊन येतो, आईनं नाही म्हटलं शनी ताईला घेऊन येतो. मनीषा पाहून घे, फोडले मी आंबे सगळे. तुला तर वाटलं मी फोडणं होणारच नाही माझ्यानं. काय झालं मनीषा, सांग ना काय म्हणतो? संदीप, तुम्ही माझ्या मनातलं ओळखलं काय? हो ओळखलं मी. काहीतरी म्हणायचं आहे तुले, सांग सांग. संदीप, माझी इच्छा होती सविता ताईच्या भेटीला जायची. एवढा मोठा ॲक्सिडेंट झाला, सविता ताईला खूप लागलं. शांता काकून सांगितलं त्या दिवशी. सविता ताई म्हणत अशी मनीषा एक चक्कर नाही आली पायासाठी, चलता काय आपण जाऊ? मनीषा नाही नाही, काही झाला का नाही सविताच्या भेटीले. तू जाशील तर जा, संदीपले नको नेऊ. सविताला आणता आणताच असा ॲक्सिडेंट झाला. नाही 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 संदीप, तू नको जाऊ.
आई, हे काय बोलून राहिली तू? म्हणजे सविता ताईच्या घरी गेला ना ॲक्सिडेंट होते काय? आई, आता म्हटलं म्हटलं असं, आता याच्यापुढे असं म्हणू नको तू. नाही नाही संदीप, एवढा मोठ्या दुखातून निघाला तू. नाही जाऊ नको संदीप तू. मनीषाला जाऊ दे, एकटीला जाईन तर. मनीषा, तू ऑटोनं चालली जाई एकटी, संदीपला नको नेऊ. तुला वाटते काय संदीपचा अजून ॲक्सिडेंट झाला पाहिजे म्हणून? नाही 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 आई, असं तोंडातूनही नका काढू आई. आई, तुमची इच्छा नाही ना संदीपला नेऊ द्यायची, नका येऊ देऊ आई, मीच जाऊन येईन एकटी, ऑटोनं जाऊन येईन आई. आई, असं म्हणणं शोभत नाही आई तुले, अजिबात असं म्हणू नको. मनीषा, मी दोघं जण आम्ही सविता ताईला पाहायला जातो आई. आज त्या कामासाठी गेलो असं होईन म्हणतो तू, आणि उद्या जर ऑफिसच्या कामासाठी तिकडे जायचं काम पडलं मग कोणाला म्हणशील तू? आई, ही अडाणीपणा काढून टाक मनातला आई. नाही संदीप, आईची इच्छा नशी येऊ द्यायची, नका येऊ तुम्ही, मी जाऊन येतो एकटे, मला सवय आहे. काही गरज नाही मनीषा एकटीला जायची, मी असल्यावर जे होईन ते पाहून घेऊ. चल आपण दोघे जण जाऊ. आई, तुम्हीच सांगा त्यांना, माझं ऐकत नाही ताई ते, तुम्हाला असं वाटेल मीच घेऊन गेली आई. संदीप, तुला समजत नाही का मराठीत? आई, तू एवढं लक्ष देऊ नको आई, आणि एवढा विचार करू नको तू, असं होईन तसं होईन. तुला सांगतो, जे नशिबात असते नाही ते घडल्याशिवाय राहत नाही, आणि असेच तू विचार करू नको, तेच मनात राहते मग. मनीषा आणि मी चलो सविता ताईच्या भेटीले. संदीप, पाहि ना ऐकते काय तो? आई, काय झालं आई? दादा गेला, तू आवाज देऊन राहिली? पाहि ना शिवानी, त्याला सांगितलं बरं जाऊ नको म्हणून, पण काय ऐकते काय तो? गाडीवर घेऊन चालला सविताच्या भेटीले मनीषाला घेऊन. त्याला म्हटलं जाऊ नको जाऊ नको. आई, असं म्हणूनही आई, रस्त्यानं चालताना आई कोणालाच टोकलं नाही पाहिजे. तुला काय वाटते मागं झालं म्हणून आता होईन काय? नाही आई, काढून टाक मनातून तो, काहीच नाही होत आई. चल आपण दोघे जणी स्वयंपाक बनवू, येऊ दे वहिनीले बहिणीच्या भेटीहून. पण मनीषा ना म्हणा नव्हतं लागत संदीपले चल चल म्हणून, मले म्हणती मी घेऊन गेली असती. सविता, औषध गोळ्या घेतल्या? आणलं मी ओवी वजसले. हा घेतल्या आई गोळ्या. ठीक आहे आई. ओवी वजस इकडे येऊनच नाही राहिले रूममध्ये आई. सविता, मी आणतो त्याले, काही काळजी नको करू तू. ती आई कुठे गेली काय माहीत, कोणाकोणाच्या घरी जाऊन बसते आणि कोणाकोणाच्या घरी नाही. सविता ताई, शांता काकू, मनीषा आली वाटते. सविता, तू आराम कर, मनीषा आली वाटते, मी जातो. पाहि ना मनीषानं किती दिवसाचं बोलावलं होतं, एक दिवस नाही गेली मी. शेवटी ॲक्सिडेंट झाला, मनीषानंच मला पाहायला या लागू राहिलं. मनीषा ये ये ये, आताच येऊन राहिली काय? हो काकू. कुठे गेली सविता ताई? ये ये घरात आहे. ये संदीप, ये मनीषा.
बापरे सविताताई, हे तर तो चेहराच खराब झाला सविताताई. शांता काकू, तुम्ही सांगितलं नाही मला एवढं लागलं म्हणून सविताताईले. पाय ना संदीप, पाय ना किती लागलं सविताताईले. हो मनीषा, मला माहीतच नव्हतं, तेव्हा नव्हतं एवढं, आता खूपच जास्त झालं. सविताताई, पाण्याची हालत कशी झाली सविताताई. शांता काकू, दवाखान्यात नेलं नाही का मग चांगला स्पेशालिस्टकडे?
नाही नाही, पहिले पहिले डॉक्टरचं औषध चालू आहे, आता नंतर म्हटलं दवाखाना शोधून राहिलो कोणत्या चांगल्या स्पेशलिस्टकडे न्यावं होतं.
तुम्ही काही काळजी नका करू, मीच दवाखाना शोधतो, सविता ताईले मीच घेऊन जातो. मनीषा बसतो, मी फोन करतो. सविताताई बोल ना सविताताई काही.
मनीषा काय बोलू मनीषा, काही राहिलं नाही बोलासारखं मनीषा. नवरा बोलत नाही, लेकरं येत नाहीत जवळ मनीषा. त्या बहिणीचे हाल चालू आहेत मनीषा.
नाही नाही शांता काकू, माझ्या बहिणीचे हाल नका करू शांता काकू. मला माहीत आहे तुम्ही माझ्या बहिणीचे हाल कधीच नाही करू शकत. सविताताई त्या गैरसमज आहे सविताताई. मनीषा रडणं बंद कर. सविताताई, मी डॉक्टरशी बोलणं केलं, परवाच्या दिवशी अपॉइंटमेंट घेतली डॉक्टरची, तुम्हाला त्या दवाखान्यात घेऊन चालीन मी. शांता काकू तुम्ही काही काळजी करू नका, आता माझ्या मित्राचाच फॅमिली डॉक्टर आहे तो. ठीक आहे संदीप, तुमचे लय उपकार झाले संदीप. माझ्या बहिणीला चांगल्या हॉस्पिटलमध्ये भरती करा आणि तिचा चेहरा पहिल्यासारखा झाला पाहिजे संदीप. पहिले तू रडणं बंद कर ना.
खरोखर मनीषा भाग्यवान आहेस मनीषा तू नवऱ्याच्या बद्दल. मी तर म्हणतो मै दुश्मन जरी असली तिला बी नवरा चांगलाच भेटला पाहिजे. बाईचं सगळं नवऱ्यावर डिपेंड राहते, हे सत्य गोष्ट आहे मनीषा.
हा सविताताई खूप चांगले आहेत संदीप, माझी खूप काळजी घेतात.
पाहून घ्या मंडळी, आजचा दिवस गेला म्हणजे उद्या काही ना काही नवीन निघतेस. निघाला ना रस्ता सवितासाठी?
हो, माझ्या बहिणीसाठी मी जे असेन ते करीन, काही करायला लागलं तरी करीन मी सविताताईसाठी.
चला मंडळी, खूप जणांची नावं येतात, आपण काही जणांची नावं घेऊ. कौस्तुभ हेमराज तस्कर यांचा तिसरा वाढदिवस आहे, त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा स्वाती तस्कर नागपूर यांच्याकडून. सुनीता महामुनी यांचा 31 तारखेला वाढदिवस होता, ताई तुम्हाला पण वाढदिवसाच्या शुभेच्छा. लीना गोडम बेसा नागपूर, चंदा खापरे बदलापूर, रेश्मा अजय चौधरी, सोहम पेंडसे, लता गोरे. चला मग भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात.